नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मकर संक्रांती या सणाविषयी एक अतिशय सुंदर आणि जबरदस्त निबंध. मकर संक्रांती, अंधारातून प्रकाशाकडे. ज्या दिवशी सूर्य उत्तरायण होतो त्या दिवशी केवळ दिशा बदलत नाही, तर माणसाच्या जीवनालाही नवी दिशा मिळते. हाच पवित्र क्षण म्हणजे मकर संक्रांती. हे केवळ एक सण नसून आशेचा, ऊर्जेचा आणि नव्या सुरुवातीचा उत्सव आहे. थंडीत कुडकुडणाऱ्या पृथ्वीवर सूर्यकिरणांचे उबदार हात पडू लागतात आणि निसर्ग पुन्हा हसतो. मकर संक्रांती हा भारतातील एकमेव सण आहे जो दरवर्षी ठराविक तारखेला 14 किंवा 15 जानेवारीला साजरा होतो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायण सुरू होते. शास्त्रानुसार उत्तरायण म्हणजे प्रकाश, ऊर्जा आणि सकारात्मकतेचा कालखंड. त्यामुळे या दिवसाला अत्यंत शुभ मानले जाते. गंगास्नान, तीर्थयात्रा, दानधर्म, पूजापाठ यांना या दिवशी विशेष महत्त्व असते. महाराष्ट्रात मकर संक्रांती म्हणजे तिळगुळ आणि गोड बोल. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हा साधा पण फार खोल अर्थ सांगणारा संदेश आहे. जसं तिळाला उष्णता असते, तसं माणसातही प्रेम आणि आपुलकी असावी. गूळ जसा गोडी देतो, तशीच आपली वाणीही गोड असावी. हेच या परंपरेचं खरं मर्म आहे. समाजात तणाव, मतभेद, कटुता वाढत असताना मकर संक्रांती आपल्याला आपुलकीने जोडण्याचा मार्ग दाखवते. या दिवशी आकाशात रंगीबेरंगी पतंग उडताना दिसतात. प्रत्येक पतंग जणू एखाद्या स्वप्नासारखा उंच झेपावणारा, आकाशाला गवसणी घालणारा, पण त्यालाही दोरी लागते. ही दोरी म्हणजे शिस्त, संयम आणि दिशा. मकर संक्रांती आपल्याला शिकवते की स्वप्न उंच असावीत, पण त्यांना धरून ठेवणारी मूल्यांची दोरीही मजबूत असावी. मकर संक्रांतीचा शेतीशीही घनिष्ठ संबंध आहे. हा हंगाम कापणीचा असतो. शेतकरी आपल्या श्रमांचे फळ पाहतो. धान्य, ऊस, ज्वारी, बाजरी यांचा साठा घरात येतो आणि समृद्धीची चाहूल लागते. त्यामुळे हा सण केवळ धार्मिक नसून आर्थिक व सामाजिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या वेगवान आणि ताणतणावपूर्ण जीवनात मकर संक्रांती आपल्याला थांबून आत्मपरीक्षण करायला सांगते. जसा सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे वळतो, तसाच आपणही नकारात्मकतेतून सकारात्मकतेकडे, आळशीपणातून कर्तव्याकडे आणि निराशेतून आशेकडे वळायला हवे. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, मकर संक्रांती हा सण नाही, तो एक संदेश आहे. अंधार कितीही दाट असो, सूर्य उगवतोच आणि जीवनाला नवी दिशा देतो. चला तर मग या मकर संक्रांतीला मनातला अंधार दूर करून प्रकाश, प्रेम आणि प्रगतीकडे वाटचाल करूया. धन्यवाद.